नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या स्वामी प्रेमप्रकाश मंदिराच्या एक्केचाळीसाव्या वार्षिक उत्सवानिमित्त तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सर्वांना सुख समृद्धी लाभू दे, विश्वामध्ये अखंड शांती नांदत राहो अशा प्रार्थनेने स्वामी प्रेमप्रकाश मंदिराच्या एक्केचाळीसाव्या वार्षिक उत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. वार्षिक उत्सवानिमित्त निघालेल्या शोभायात्रेत परमपूज्य स्वामी टेऊराम महाराज, परमपूज्य स्वामी शांतीप्रकाश महाराज यांचा अखंड जयघोष करण्यात आला. शोभायात्रेत आबालवृद्धांचा सहभाग होता. महिला भक्तांची संख्या अखेरपर्यंत लक्षणीय होती. सर्व प्रमुख मार्गावरून शोभायात्रा निघाली. तिची सांगता प्रेमप्रकाश मंदिर परिसरात झाली. श्री प्रेमप्रकाश ध्वजास वंदन करण्यात आले. दिलीप कुमार प्रेमप्रकाशी धुळे यांच्या हस्ते आरती झाली. मनोवांछित दिनी परमेश्वरास आर्त हाक देण्यात आली. तीन दिवस सकाळ सायंकाळी सत्संग, कीर्तन व विविध धार्मिक कार्यक्रम झाले. राधाकृष्ण लॉनवर सामूहिक मौजी बंधन व सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. सायंकाळी प्रेमप्रकाश ग्रंथ भोग साहिबचे पठण करण्यात आले. त्यात हजारो सिंधी बांधवांनी सहभाग घेतला. शुक्रवारपासून रविवार अखेर महाप्रसादाचे आयोजन केले होते. विश्वशांती नांदू दे व सर्वांना सुख समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना झाल्यानंतर सोहळ्याची सांगता झाली. यावेळी अशोक संतांनी महाराज, मंदिराचे अध्यक्ष बलराम सावलानी यांच्यासह स्वामी प्रेमप्रकाश मंदिराचे सेवाधारी सिंधी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिल तो लाइ चरिया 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 दिल तो लाइ चरिया सुहिणा तोखे ڪهڙي ख़बर मिठा तोखे कहिड़ी ख़बर सुहिणा तोखे कहिड़ी ख़बर मिठा तोखे
हो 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 होरी है, हो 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 होरी है, हो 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 होरी है। ओ नंदगांव का छोरा है, हो बरसाने की छोरी है, नंदगांव का छोरा है, ए बरसाने की छोरी है, बरसाने की छोरी है, ए नंदगांव का छोरा है, हो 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 होरी है, हो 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 होरी है, हो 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 होरी है, होरी है भाई होरी है, होरी है भाई होरी है, होरी है भाई होरी है, बरसाने की होरी।
राधे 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 Radhe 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 Radhe.
Shivsiddh न्यूजसाठी गांधीनगरहून सतीश राजपूत.